बातमी आहे मराठा आरक्षण संदर्भात. आंतरवाली शिष्टमंडळ चर्चेसाठी आलं होतं म्हणून मनोज जरांगे पाटील यांना सभेला यायला उशीर झाला आहे, त्यांनीच ते सांगितलं आहे. मुख्यमंत्र्यांनी दोन दिवसापूर्वी मराठा आरक्षणाचा विषय हा पटलावर घेतला होता. विशेष अधिवेशनाचा घाट घालू नका, याच अधिवेशनात अवधी वाढवा अशी मागणी आम्ही केली आहे. ओबीसीत येण्यासाठी मराठ्यांनी सगळे निकष हे पार केले आहे, मग आरक्षण देण्यात तुम्हाला अडचण काय असं देखील त्यांनी सरकारला विचारलं आहे. तेवीस डिसेंबरला आम्ही काय निर्णय घ्यायचा हे आमच्या हातात नाही, सरकारच्या हातात आहे. चोवीस तारखेपर्यंत सरकारला विनंती करीन, नंतर करणार नाही. नोटिसा देऊ नका, अन्यथा तुम्हाला मेळ लागणार नाही. मराठ्यांसाठी मरायला देखील घाबरणार नाही. आम्हाला आमच्या हक्काचं आरक्षण द्या, नाही दिलं तर हिसकावून घेऊ. मराठ्यांच्या आरक्षणाला विरोध करायचा नाही, तुम्ही विरोध केला तर मी सोडत नसतो असं देखील त्यांनी म्हटलं आहे. आणि चोवीस डिसेंबर पर्यंत तुमची वाट पाहू, अन्यथा आम्हाला पुढच्या आंदोलनाची दिशा ही नक्कीच ठरवावी लागेल.
का गाडी उलटी करायची? काय म्हणू नको, काहीच म्हणू नको, गप बस. सगळं कळत आहे आम्हाला, तुला काही गरज नाही गाडी मागा पुढे घ्यायची, मग जा तिकडे. त्या गाडी बसल्या बाजूला होता का मी तिकडे येऊ? मुख्यमंत्र्यांनी दोन दिवसापूर्वी अधिवेशन सुरू होता आणि विधानसभेच्या पटलावर मराठा आरक्षणाचा विषय घेतला. तिन्ही कायदे मंडळ ऍक्टिव्ह होते. जर तुम्हाला एखादा कायदा पारित करायचा तर पुन्हा अधिवेशन बोलवण्याची आवश्यकता नाही. आम्ही विनंती करून सांगितलं होतं चोवीस डिसेंबर पर्यंत तुम्ही वेळ घेतलाय, तुम्हाला जर मराठ्यांना आरक्षण द्यायचंय आणि अधिवेशन चोवीस डिसेंबरच्या आत जर संपत असलं तर अधिवेशनाची मुदत वाढवा, विशेष अधिवेशन बोलवायचा घाट घालू नका. कायदा पारित करण्यासाठी आधार लागतो, त्याशिवाय कायदा पारित करता येत नाही. तर शिंदे समितीने तुम्हाला दोन अहवाल दिले. तुम्ही प्रथम अहवाल मराठा आरक्षणात असलेला स्वीकारलाय आणि चोपन्न लाख नोंदी या मराठ्यांच्या आरक्षणात असलेला नोंदी मिळालेला तोही दुसरा अहवाल तुम्ही स्वीकारलाय. मग आता अडचण काय? जर मराठा आरक्षणात येतोय, ओबीसी आरक्षणात येण्यासाठी मराठ्यांनी सगळे निकष पार केले, तर मग अडचण काय? तुम्ही सुरुवातीला सांगितलं चार दिवसात कायदा पारित होणार नाही, एक महिन्याचा वेळ द्या. मराठ्यांनी तुम्हाला चाळीस दिवसाचा वेळ दिला, पुन्हा तुम्ही आले, एवढ्या वेळेस ऐकायला लागतंय.
आणखी वाढवून वाढून वेळ दिला तर आम्हाला आणखी जास्तीच्या नोंदी घेता येतील आणि मराठ्यांसाठी कायदा पारित करता येईल. आणखी वेळ द्या. मराठ्यांनी पुन्हा तुम्हाला दोन महिन्याचा वेळ दिला, चोवीस डिसेंबर पर्यंत. याही अगोदर तीन महिने त्यांना वेळ दिला होता. एकूण महिने झाले साडेसात. हा संघर्ष सलग सुरू आहे. मग शेवटच्या टप्प्यात जर तुम्हाला दोन महिने पाहिजे होते ते दिले, आता अडचण काय? काहीच नाही. मग कायदा पारित करायला प्रॉब्लेम काय? साडेनऊ नऊ वाजले आणखी. जर मराठ्यांनी वेळ दिला, अडचण काय? कायदा पारित करायला आधारला तो आधार मिळाला. तुमच्या तोंडानं सांगताय चोपन्न लाख नोंदी मिळाल्या. या भारत देशात नोंदी सापडलेल्या आणि ज्यांना ज्यांना आरक्षण दिलं त्यात एकही नाही. फक्त मराठा जात आहे की त्याच्या शासकीय खऱ्या नोंदी सापडल्या.